नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंत्यसंस्काराला जात असताना कारचा भीषण अपघात, लाखांदूर तालुक्यातील घटना. साकोलीकडून वडसा येथे नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी जात असताना वाटेतच चारचाकी गाडीचे स्टेअरिंग लॉक झाल्याने या चारचाकी वाहनाचे अपघात झाल्याची घटना आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेदरम्यान मानेगाव येथे घडली आहे. या अपघातात कसल्याच प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी चारचाकी वाहनाचा चेंदामेंदा झाला आहे. प्राप्त माहितीनुसार नागपूर येथील सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर प्रशांत रणदिवे हे साकोली मार्गे वडसा येथे नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी जात असताना लाखांदूर तालुक्यातील बोरगाव पुढील मानेगाव फाटाजवळ चारचाकी वाहनाचे स्टेअरिंग लॉक झाले. यामुळे भरधाव वेगात असलेली चारचाकी रस्त्याच्या विरुद्ध असलेल्या एका झाडाला आदळून समोर खड्ड्यात कोसळली. याच दरम्यान गाडीतील एअरबॅग उघडल्याने जीवितहानी झाली नसली तरी चारचाकी वाहनाचा चेंदामेंदा झालेला आहे. सदर घटनेची माहिती दिघोरी पोलिसांना कळताच दिघोरी पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केलेला आहे. पुढील तपास दिघोरी मोठी पोलीस करीत आहे.